त्यावेळी त्यांना आठवलं नाही का जुन्नर तालुक्यामध्ये किती महायुतीमध्ये किती घटक आहेत, किती घटक पक्ष आहेत, का सगळ्यांना विश्वासात घेतला नाही?
महायुतीत आम्ही नाही का?
आमच्या तालुक्यात मिटिंग घेता, चोरून चोरून फोन करता आणि पालकमंत्री म्हणता स्वतःला. तुम्हाला पालकमंत्री म्हणून घेण्याचा अधिकार नाही.
अजित पवार पालकमंत्री, अजित पवार.
जुन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय असं म्हणायचं का?
अहो त्यांना विचारा ना, मला काय विचारताय? त्यांना महायुती मान्य नाही, त्यांनी जाहीर करावं, त्यांनी सांगावं का ही बैठक कशासाठी लावली, ही बैठक लावत असताना पक्षाचा लेबल का लावला आणि पक्षाच्या लेबला मागे लपून घडतंय काय, लपलंय काय, दडलंय काय, आमचा प्रश्न हाच आहे, हाच आहे.
नेमकी तुमची आजची भूमिका आता काय राहणार?
आजची भूमिका पर्यटन तालुका सगळ्यांना विश्वासात घेतलं गेलं पाहिजे आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहे की नाही त्यांचा त्या ठिकाणी का उल्लेख नाही. त्या ठिकाणी फोटोमध्ये बघितला वरती बाप आणि खाली बेटा, असं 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 चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही.
केल्या जाणार नाही.
अजित पवार पालकमंत्री, पालकमंत्री अजित पवार पालकमंत्री.
मारा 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 त्याला, मारा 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 मारा, घ्या काय घ्या हातात घ्या काय हो बोलला बोलला आमच्या आतमध्ये मारा तुम्ही, मारा तुम्ही, चला मारा ना मग.
नाही नाही, तुम्ही साहेब मध्ये बोलायचं काय कारण होती आता?
माझे कर्मचारी आहेत, त्यांना तुम्ही सूचना द्यायच्या नाही, मी सूचना देईन.
ठीक आहे ना, मी कोणाला धक्काबुक्की केली का मी?
त्या सूचनांना मी देणार.
मी कुठं उभा होतो?
मी त्यांना सूचना देणार.
मी काय केलं?
हो मारा होडगर साहेब, तुम्ही हिंमत असेल तर काठीवर करा.
त्यांची पद्धत. पालकमंत्री तुमच्या बाजूने म्हणून तुम्ही काही बोलू शकता का?
मी माझ्या कर्मचाऱ्यांना सूचना देतोय.
मग मॅडम काहीच बोललो नाही मी. काय बोललो सांगा, काय शब्द सांगा, काय शब्द सांगा.
त्या होल्डरांना काय पाहिजे?
भारतीय जनता पार्टीचा. आम्ही चुकीचं बोललेलं नाही, आम्ही चुकीचं बोललेलं नाही काही.
नाही ना, होल्डरला काय पाहिजे? झालं बायका पुढे करतो, इथे कॉन्स्टेबल पुढे करून पाठीमागून ठोचे मारतो, ठोचे मारतो, ये पुढे म्हणा, दम आहे का ये.
बाईट घेताय जरा शांत थांबा.
चला आम्ही तुमचा सन्मान करायला बघतो आणि महिलांना पुढे करून या ताईचा गळा दाबायचा प्रयत्न केला. सभापती आहे ती, धक्का लागला ना केसाला आमच्या एकाही महिलेच्या. दानात दान उडवून देऊ, बघणार नाही कोण आहे ते. नाही आलात जावा. किती वेळ उभे राहणार तुम्ही? करा अजून उभं करा. आणि ज्या वेळेला अतिरेक होईल ना, हे सगळं फोडून आतमध्ये जाईल. त्यामुळे आपण आपल्या शिस्तीत, आम्ही आतंकवादी नाही आहोत. आम्ही आतंकवादी दिसतो का तुम्हाला? हे आतंकवादी आहेत का सगळे? करा जाहीर आतंकवादी आहेत आणि घाला बेड्या आम्हाला. चला घाला बेड्या, आतंकवादी म्हणून घोषित करा. लाजा वाटल्या पाहिजेत.
अतुल बेनके यांचा जाहीर निषेध.
अतुल बेनके यांचा पालकमंत्री, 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 पालकमंत्री.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री, दादागिरी, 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 पालकमंत्री अजित पवार, पालकमंत्री अजित पवार. ए, अतुल बेनके, ए, अतुल बेनके, काय याच्या मागे दडलंय काय? चुपचुपी टीका घेता का, घेता का?
याच्या मागे दडलंय काय, दडलंय?
ए, दडलंय काय, दडलंय काय?
दडलंय काय?
चोरी चोरी कशासाठी?
कशासाठी, कशासाठी?
चोरी चोरी कशासाठी?
कशासाठी, कशासाठी?
डिपार्टमेंट कशाला पाठीशी घालतंय? आणि डिपार्टमेंट कशाला पाठीशी घालतंय? आम्ही आतंकवादी दिसतोय? करा घोषित आम्हाला आतंकवादी आणि मग असे कडे उभे करा.
आशाताई, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. अरे पालकमंत्री.
अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री अजित पवार, पालकमंत्री.